नमस्कार मित्रांनो, आज काळूबाईचा पाचवा मंगळवार आहे आणि मी आज अशा पद्धतीने देव देवीसमोर अकरा ओट्या भरलेल्या आहेत. तर चार मंगळवार यशस्वी झाल्यानंतर पाचव्या मंगळवारी अशी पूजा मी देवीची मांडलेली आहे. काळूबाईचं व्रत चालू आहे बघा मित्रांनो. तर ही आहे कळसरूपी पूजलेली मांढरची काळूबाई. देवीला आवडणारं चाफ्याचं फूल, गजरा, बेलाचे पानाचा हार, जास्वंदीचं फूल हे सर्व मी मांडलेलं आहे. आणि देवीला चाफ्याच्या गजऱ्या चाफ्याचाही गजरा केलेला आहे बघा मित्रांनो. असं देवीला मी सजवलेलं आहे आणि देवीला पाच फळंही मांडलेले आहेत बघा मित्रांनो. आणि अशा अकरा ओट्या मांडलेल्या आहेत. काळूबाई रूपी सुपारी पण इथे पूजलेली आहे. ही काळूबाईची सुपारी आहे बघा मित्रांनो आणि कळससुद्धा आहे बघा मित्रांनो. आणि अशा पद्धतीनं देवीची मी पूजा मांडलेली आहे. आज पाचवा मंगळवार आहे. बोलत्या मांढरच्या काळूबाईचं चांग भले, धावजी पाटलाचं चांग भले, मांगीर उजवाचं चांग भले, साती बहिणीचं चांग भले, महालक्ष्मीचं चांग भले.